नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी समोर आलेली आहे. शेतकऱ्यांना 30 जूनपूर्वी कर्जमाफी, आता रकमेची मर्यादा नव्हे, सातबाराच होणार कोरा. तर मित्रांनो, राज्यातील 24.73 लाख शेतकऱ्यांकडे 35,477 कोटींची थकबाकी. तर मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना सरकारने 2017मध्ये 1.5 लाखांची तर 2019मध्ये 2 लाखांची कर्जमाफी देण्यात आली होती. रकमेच्या मर्यादित कर्जमाफी दिल्याने अनेक शेतकरी त्या योजनांचा लाभ घेऊ शकले नाहीत. मित्रांनो, सद्यस्थितीत राज्यातील 24,73,000 शेतकरी थकबाकीत आहेत. त्यांच्याकडे बँकांची 35,477 कोटींची थकबाकी आहे. या पार्श्वभूमीवर आता थकबाकीदार शेतकऱ्यांचा सातबारा उतारा कोरा करणार आहेत. मित्रांनो, अतिवृष्टी, महापूर, नापिकी, कांदा, सोयाबीन, तूर, फळे, भाजीपाल्यांनाही दर नाही. शेतकऱ्यांना ऊसाची FRP रक्कमही मिळत नाही. अशा अडचणींमुळे शेतकऱ्यांसमोर कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. राज्यात दररोज सरासरी 6 ते 7 शेतकरी आत्महत्यासुद्धा करत आहेत. मित्रांनो, असे मदत व पुनर्वसन विभागाकडील आकडेवारीतून दिसते. त्यात नाशिक, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर विभागात सर्वाधिक जास्त प्रमाण आहे. मित्रांनो, या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना नियमित कर्ज भरता यावे, वारंवार बँकांची थकबाकी वाढण्याचे कारण काय, आता कर्जमाफी कशा पद्धतीने करता येईल, अशा बाबींवर समितीचा अभ्यास सुरू आहे. मित्रांनो, 10 एप्रिलपर्यंत ही समिती राज्य सरकारला अहवाल सादर करणार आहे. त्यानंतर राज्य सरकारकडून संपूर्ण कर्जमाफीची घोषणा होईल. सध्या समितीने सहकार विभागाच्या माध्यमातून 17 मुद्द्यांवर शेतकऱ्यांच्या थकबाकीची माहिती मागवलेली आहे. मित्रांनो, त्यानुसार किती शेतकऱ्यांकडे पीक कर्ज, अल्प, मध्यम व दीर्घ मुदतीचे कर्ज किती आहे हे समोर येणार आहे. मित्रांनो, तसेच मित्रांनो, 30 जूनपूर्वी मिळेल शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी. राज्यातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळणार असून सरकार खात्यामार्फत जिल्हानिहाय समिती मागवलेली आहे. प्रवीण सिंग परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली अभ्यास समिती नेमली असून 1 एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात समितीचा अहवाल सरकारला सादर होईल. त्यानंतर मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात राज्य सरकार 30 जूनपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार आहे. मित्रांनो, तर मित्रांनो, ते कोणते 13 जिल्हे आहेत ज्यामध्ये सर्वाधिक थकबाकी आहे ते आपण बघणार आहोत. तर जिल्हा थकबाकीदार शेतकरी पहिल्या नंबरवर सोलापूर, नंतर जालना, बुलढाणा, नांदेड, यवतमाळ, परभणी, बीड, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, वर्धा, नाशिक आणि धाराशिव. तर मित्रांनो, सर्वाधिक थकबाकी या जिल्ह्यांमध्ये.